सार्वजनिक वाहतूक मोफत असावी का? ऐकायला तर हे खूपच छान वाटतं, नाही का? पण याच्या परिणामांबद्दल कधी विचार केला आहे? चला, आज जरा खोलात जाऊन बघूया की नेमकं काय आहे हे सगळं प्रकरण. ही फक्त एक बातमी नाहीये, ही आहे मुंबईतल्या हजारो प्रवाशांच्या मनातली गोष्ट. जेव्हा बेस्ट बसचं भाडं वाढलं ना, तेव्हा लोकांचा अक्षरशः संताप उसळला होता आणि खरं तर ह्याच एका घटनेमुळे ही चर्चा सुरू झाली. आणि हाच तो मोठा प्रश्न आहे. कारण बघा ना, एका सामान्य माणसाच्या रोजच्या खर्चापासून ते सरकारच्या मोठ्या पॉलिसींपर्यंत हा एक प्रश्न सगळ्यांना जोडतो. सध्या जगभरात ना मोफत सार्वजनिक वाहतुकीची कल्पना चांगली जोर धरतेय. तर मग बघूया की यामागचं नेमकं आकर्षण काय आहे आणि याचे फायदे तरी काय आहेत. तर शून्य भाडे वाहतूक म्हणजे काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर बस किंवा ट्रेनमध्ये प्रवास करण्यासाठी कोणतेही पैसे न घेणं. यामागची मूळ कल्पना एकदम साधी आहे. एक म्हणजे लोकांचं आयुष्य सोपं करायचं आणि दुसरं म्हणजे पर्यावरणाची काळजी घ्यायची. आणि ही कल्पना फक्त कागदावर राहिलेली नाहीत. दोन हजार वीसमध्ये लक्झेंबर्ग नावाच्या देशाने एक जबरदस्त धाडसी निर्णय घेतला आणि चक्क संपूर्ण देशात सार्वजनिक वाहतूक मोफत करून टाकली. बरं, पण याचा पर्यावरणावर काय परिणाम झाला? अमेरिकेतल्या कॅन्सस सिटीचं उदाहरण घेऊया. तिथे या शून्य भाडे धोरणामुळे कार्बन डायऑक्साईडचं उत्सर्जन वर्षाला तब्बल सात हजार टनांनी कमी झालं. हा आकडा खरंच खूप काही सांगून जातो. आता जगातनं थेट येऊया भारतात. आपल्याकडे भारतातही ना सार्वजनिक वाहतुकीच्या सबसिडीवर एक मोठा प्रयोग सुरू आहे आणि तोही खास करून महिलांसाठी. भारतात आपल्याला तीन वेगवेगळे मॉडेल बघायला मिळतात. पहिलं म्हणजे पूर्ण सबसिडी, म्हणजे दिल्ली आणि बंगळुरूसारख्या शहरांमध्ये महिलांना बस प्रवास पूर्णपणे मोफत आहे. दुसरं मॉडेल आहे अर्धवट सबसिडीचं, जसं की मुंबई आणि ठाण्यात, जिथे महिलांना पन्नास टक्के सूट मिळते. आणि तिसरं म्हणजे जिथे कोणतीही सबसिडी नाही, म्हणजे कोलकाता आणि कोचीसारखी शहरं, जिथे सगळ्यांसाठी एकच तिकीट दर आहे. निकोर असोसिएट्सचा एक रिपोर्ट आहे, तो काय सांगतो बघा. ज्या शहरांमध्ये प्रवास पूर्णपणे मोफत आहे ना, तिथे महिलांच्या प्रवासाच्या खर्चात सरासरी अठ्ठावन्न पॉईंट आठ टक्क्यांची बचत होते आणि जिथे पन्नास टक्के सवलत आहे तिथे हीच बचत त्रेचाळीस पॉईंट नऊ टक्के आहे. म्हणजेच आर्थिक फायदा तर अगदी स्पष्ट दिसतोय. आता या बचतीचा रोजगारावर काय परिणाम होतो ते बघूया. बंगळुरूमध्ये जिथे प्रवास मोफत आहे तिथे तब्बल तेवीस टक्के महिलांना नवीन नोकरी मिळाली. याउलट मुंबईचं उदाहरण घ्या, जिथे अर्धवट सवलत आहे तिथे हा आकडा फक्त फक्त तीन टक्के आहे. किती मोठा फरक आहे बघा. हे फक्त आकडे नाहीत, यामागे खऱ्याखुऱ्या महिलांच्या कथा आहेत. बंगळूरमधल्या एका घरकामगार महिलेचं हे बोलणं आहे का? त्या म्हणतात की या शक्ती योजनेच्या आधी कित्येकदा असं व्हायचं की बससाठी पैसे नसायचे आणि मग कामाला नाही म्हणावं लागायचं. पण आता आता मी रोज कामावर जाऊ शकते.
पण म्हणतात ना, प्रत्येक नाण्याला दुसरी बाजू असते. तसंच या योजनांचे काही असे परिणाम समोर आलेत जे अनपेक्षित होते आणि दुर्दैवाने नकारात्मक होते. चला, ते पण बघूया.
या योजनांचा उद्देश नक्कीच चांगला होता, आर्थिक सक्षमीकरण, समानता. पण प्रत्यक्षात काय घडलं? घडली ती प्रचंड गर्दी, निर्माण झाली सुरक्षेची चिंता आणि समाजातही एक प्रकारचा राग, एक रोष तयार झाला.
कल्पना करा, जी बस पन्नास लोकांसाठी बनवली आहे त्यात आता नव्वद ते शंभर लोक अक्षरशः कोंबून प्रवास करत आहेत. आता विचार करा की गर्दी किती भयंकर वाढली असेल. या योजनेमुळे एक सामाजिक तेढही निर्माण झाली आहे. दिल्लीतल्या एका घरकामगार महिलेचा अनुभव ऐकला तर अंगावर काटा येतो. त्या सांगतात की जेव्हा स्टॉपवर जास्त बायका दिसतात तेव्हा ड्रायव्हर बसच थांबवत नाहीत. उलट म्हणतात, बघा, फुकट प्रवास करणाऱ्या आल्या. विचार करा, हे ऐकणं किती वेदनादायी असेल.
आणि मग काय, ह्या सगळ्या मुद्द्यावरून लोकांमध्ये अक्षरशः दोन गट पडलेत. सोशल मीडियावर तर यावर एक प्रकारचं शब्दांचं युद्धच सुरू आहे आणि लोकांच्या भावना इतक्या तीव्र आहेत.
एका बाजूचा युक्तिवाद असा आहे की ज्या व्यक्तीला दिवसाला तीनशे रुपये मिळतात तिच्यासाठी रोजचे वीस रुपये प्रवासावर खर्च करणं म्हणजे महिन्याचे सहाशे रुपये, म्हणजे दोन दिवसांची कमाई फक्त प्रवासातच गेली. हे पैसे वाचणं त्यांच्यासाठी किती महत्त्वाचं असेल याचा विचार करा.
तर दुसरी बाजू काय म्हणते? त्यांचं म्हणणं आहे की अरे, रडगाणं बंद करा, बेस्टसारख्या संस्था आधीच तोट्यात चालल्या आहेत. लोक महागड्या फोनवर खर्च करतात, पण बस भाड्यासाठी थोडे जास्त पैसे द्यायला तयार नाहीयेत. हे कसं चालेल?
आणि मग यात एक तिसरा आणि खूप महत्त्वाचा दृष्टिकोन समोर येतो. तो म्हणजे आपल्या देशात गरीब किंवा कामगार वर्गाची संख्या प्रचंड आहे आणि जर त्यांच्या गरजांकडे आपण असंच दुर्लक्ष करत राहिलो तर ही गोष्ट पुढे जाऊन एका सामाजिक उद्रेकाचं रूप घेऊ शकते. म्हणजे हा प्रश्न फक्त आर्थिक नाहीये, तर तो एक खूप मोठा सामाजिक प्रश्न आहे.
तर ह्या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. खरी समस्या ही फक्त तिकिटाच्या किमतीपुरती मर्यादित नाहीये, ती खूप खूप जास्त मोठी आहे.
म्हणजे खरा मुद्दा फक्त तिकीट किती रुपयांचा आहे हा नाहीये. खरा मुद्दा आहे तो संपूर्ण वाहतूक व्यवस्थेच्या क्वालिटीचा, तिच्या विश्वासार्हतेचा. म्हणजे बस वेळेवर येतात का, त्या सुरक्षित आहेत का, सगळ्यांसाठी पुरेशा बसेस आहेत का, हे प्रश्न जास्त महत्त्वाचे आहेत.
अगदी वर्ल्ड बँकसुद्धा हेच सांगते की जर आपल्याला यावर एक खरंखुरं सोल्युशन हवं असेल तर फक्त भाडं कमी करून चालणार नाही. आपल्याला जमिनीवरची खरी परिस्थिती काय आहे हे तपासावं लागेल, त्यानुसार चांगली धोरणं आखावी लागतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली क्षमता वाढवावी लागेल.
आणि मग शेवटी हाच प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर उभा राहतो. आपला ध्येय नेमकं काय आहे? फक्त प्रवास स्वस्त करणं की एक अशी वाहतूक व्यवस्था उभी करणं जी खऱ्या अर्थाने सुरक्षित असेल, विश्वासार्ह असेल आणि हो, सगळ्यांसाठी काम करेल? या प्रश्नावर विचार करणं खरंच खूप गरजेचं आहे.